नमस्कार मित्रांनो, दोन रुपयांचा नैसर्गिक उपाय ज्यांनी तुमचं धान्य खराब होणार नाही, धान्याला कीड लागणार नाही, कोणत्याही विषारी पदार्थाचा वापर न करता कोणतीही धान्य जसे गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ किंवा डाळी कीड न लागता वर्षानुवर्ष साठवू शकतात. तुम्हाला कोणत्याही विषारी पदार्थाचा वापर न करता धान्य साठवण्याचे पाच नैसर्गिक उपाय सांगणार आहे, जे करण्यासाठी खर्च मात्र दोन रुपये येतो. यापैकी कोणत्याही उपायामुळे तुम्ही तुमचं धान्य चार पाच वर्षासाठी साठवू शकता. हे उपाय जर तुम्ही वापरले तर कोणतेही विष ठेवण्याची गरज नाही. वर्षभर लागणारे धान्य आपण हे वर्षाच्या सुरुवातीला घेऊन त्याची साठवणूक करत असतो. मग तुमचं धान्य बाजरी, गहू, ज्वारी काहीही असू द्या, त्याला काही कीडही लागत असते. मग या किडी लागू नये म्हणून, किडींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून, गहू किंवा बाजरी, ज्वारी खराब होऊ नये म्हणून आपण धान्य साठवताना भरपूर विषारी औषधांचा वापर करतो. विषारी केमिकले त्यामध्ये methyl bromide, magnesium, boric acid हे विष जरी आपण थोड्या प्रमाणात वापरत असेल तर त्याचा थोडा का होईना अंश आपल्या शरीरात जातो आणि आपल्या शरीरात त्याचा गंभीर परिणाम होण्याची शक्यता देखील असते. शरीरासाठी हा खूप हानिकारक असतात ही केमिकल. त्यामुळेच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच चार ते पाच नैसर्गिक उपाय सांगणार आहे की ज्यामुळे तुम्ही कोणत्याही विषारी पदार्थाचा वापर न करता ज्यामुळे तुमचे धान्य, डाळी दोन तीन काय चार पाच वर्ष साठवणूक करू शकतात, तेही कोणत्या किडीशिवाय तुमच्या धान्य खराब होऊ देणार नाही. हे नैसर्गिक उपाय आणि या नैसर्गिक उपायांमुळे या नैसर्गिक उपायांसाठी लागणाऱ्या वस्तू आपल्या घरातच उपलब्ध असतात, ज्यामुळे याला लागणारा खर्च अगदी एक दोन रुपये असतो. त्याच्या माध्यमातून तुम्ही धान्य वर्षावर साठवू शकतात. या पाच उपायांपैकी दोन उपाय अगदी तुम्ही घरी केलेलेही असतील, तुम्हाला माहिती देखील असतील, पण तुम्हाला ते उपाय करण्याची योग्य पद्धत माहिती नसेल. योग्य पद्धत माहिती नसल्यामुळे तुमचं धान्य ते उपाय वापरून देखील खराब झालेलं असतं. शेवटचा उपाय असा आहे की त्याला खर्च अगदी दोन रुपये लागतो. जर तो उपाय केला तर तुमच्या धान्य अजिबात ते खराब होणार नाही. यातला एखादा उपाय तुमच्या धान्यातला चालेल, एखादा उपाय चालणार नाही, पण पाच नंबरचा उपाय शंभर टक्के गॅरंटेड चालणार आहे. कोणत्याही विषयाचा अंश तुमच्या शरीरात जाऊ द्यायचा नसेल तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे. च्या घरात साठवण्यात आलेले धान्य खराब होऊ नये म्हणून काही नैसर्गिक उपाय आपण या ठिकाणी सांगतो आहोत.
तुमच्या शरीरात कोणत्याही विषाचा कण जाण्याची शक्यता नाही असे नैसर्गिक उपाय आहेत. विषारी औषध वापरणे आपण पाहतो गहू, बाजरी, ज्वारी, डाळी खराब होतात, कारण हे धान्य खराब होण्यामागचा आपल्याला खरं कारण माहीत नसतं. हे कारण जर आपण समजून घेतलं तर आपल्याला कोणताच उपाय करण्याची गरज पडणार नाही. हे जे धान्य आहे ते वातावरणातील आर्द्रता किंवा जो पाण्याचा अंश असतो तो आपल्याकडे शोषून घेत असतो. ज्यावेळी हवेमधील बाष्प हे धान्यामध्ये वाढायला लागतं, त्यामुळे विविध प्रकारच्या केळीच्या धान्याकडे आकर्षित होतात. त्या धान्यामध्ये किडीला वाढवण्यासाठी पोषण वातावरण निर्मिती होते आणि त्यामुळे कीड लागत असते. जसजसा किडीचे प्रमाण वाढते तसतसं धान्य खराब होतं. मग आपण देखील विषारी पदार्थ त्यामध्ये टाकत असतो, त्यामुळे कीड मरते, पण माणसाच्या शरीरात अन्न पदार्थातून ते केमिकल जात असतं आणि ज्यामुळे मोठा धोका निर्माण होत असतो. विदाऊट केमिकल अगदी दोन रुपये खर्चामध्ये लोक काय सांगणार आहे, दोन रुपये खर्चाचे पाच नैसर्गिक उपाय ज्या माध्यमातून तुम्ही तुमच्या डाळी किंवा धान्य वर्षानुवर्ष साठवू शकता. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला एक ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे साठवणूक करताना काळजी घेतली तर धान्यामध्ये आर्द्रताच येणार नाही किंवा पाण्याचा अंशच येणार नाही, ज्यामुळे किडे तयार होण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. आणि जर कीडच तयार झाली नाही तर कोणताच उपाय करण्याची गरज नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग बघूया चार ते पाच असे उपाय की ज्यामुळे तुमचे धान्य कधीच खराब होणार नाही. आणि हे उपाय जर तुम्ही वापरले असेल तर वर्षानुवर्ष कीड लागू शकणार नाही. या पदार्थांमध्ये आपल्याला लागणार तीन गोष्टी, ज्यामध्ये पहिली वस्तू आहे लसूण. लसूण प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असतो. लसूणचा गुणधर्म असा असतो की हा पदार्थ किडींना बऱ्याच वेळा आवडत नाही आणि तो किडींना दूर पळवण्यात सक्षम असतो. दुसरी गोष्ट म्हणजे माचीस. माचीस काडीपेटीची आपल्या घरामध्ये आग पेटी आग पेटवण्यासाठी वापरली जाते. ही दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे. आणि तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट जी आहे ती चुन्याचे खडे. आता पानाला जो चुना लावला तो चुना तुम्हाला कोणत्याही दुकानात एक दोन रुपयाच्या किमतीत मिळून जाईल. थोडासा लसूण, माचीस आणि चुना या तीन गोष्टींमध्ये तुम्हाला पहिला उपाय करायचा आहे. आणि हा उपाय जर तुम्हाला आवडत नसेल तर दुसरा उपाय तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाचा असणार आहे.
तुम्ही जर एखाद्या ट्रकमध्ये किंवा पोत्यामध्ये तुमचं धान्य साठवत असाल तर ते वेगवेगळ्या थरांमध्ये साठवणे आवश्यक आहे. तर आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, याच्या तीन वस्तू आहे, त्यामध्ये लसूण, माचीस बॉक्स आणि चुन्याचा खडा. धान्य साठवत असताना जे लेयर्स करायचे आहेत किंवा जे थर करायचे आहेत, साधारणपणे जर तुम्ही शंभर किलो धान्य साठवत असेल तर ते तीन थरांमध्ये विभागून पहिला थर झाला, उदाहरणार्थ पहिला थर तीस किलोचा झाला तर तीस किलोच्या वस्तूवर त्याचा नॉर्मल थर लावाय लावायचा आहे. परत तुमच्या धान्याचा एक थर झाला, कसा पद्धतीने तीन थरांमध्ये धान्य सेट केल्यानंतर तुमचा जो ट्रक आहे ते पोतं आणि किंवा ज्यामध्ये तुम्ही धान्य साठवता ते तुमचं कंटेनर आहे त्याला व्यवस्थित सील करणे गरजेचे आहे. आणि ज्यानंतर काय होतं की हे जे माचीस, लसूण, चुना आहे याच्या एकत्रित मिश्रणामुळे गॅस तयार होतो आणि हा गॅस बाहेर गेला नाही पाहिजे आणि हा गॅस केलेल्या दूर पळवतो, त्यामुळे गॅस बाहेर जाऊ नये म्हणून जे कंटेनर आहे त्यात तुम्ही धान्य साठवणार आहेत ते व्यवस्थित सील करणे गरजेचे आहे. आता दुसरी पद्धत जी पारंपरिक आहे, बऱ्याच लोक लोकांना ती माहिती आहे पण ती करण्याची योग्य पद्धत माहीत नाही. ती पद्धत म्हणजे कडुलिंब. त्यामध्ये फक्त कडुलिंबाची पाने आणि त्याच्या काड्या असतात आणि कडुलिंबाच्या काड्या असतात त्या आपल्याला घेऊन यायच्या असतात. आणि आपलं कुठलंही धान्य असू द्या, त्यामध्ये कडुलिंबाची जी पाने आणि ज्या काड्या आहेत त्या थरामध्ये व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ज्या लावायच्या असतात, पण त्यामध्ये मोठा धोका असतो. बऱ्याच वेळा ज्या वेळेस आपल्या या धान्याचे पीठ करायचं असतं तर त्यावेळेस बऱ्याच वेळा कडुलिंबाची पाने ही त्यात मिक्स होतात आणि ते पीठ कडू लागण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे तुम्ही एका कापडामध्ये तिची आहे ती गुंडाळून ठेवली पाहिजेत, जेणेकरून त्या धान्यामध्ये त्याचा वास जाईल पण ॲक्च्युली तिच्यात जाणार नाही आणि तुमचं पीठ हे कडू होणार नाही. तिसरी पद्धत जी तुम्ही ऐकली नसेल ते म्हणजे एरंडेल. एरंडेल तेलाचा उपाय थोडीशी जालिम पद्धत आहे. तुमच्या धान्याला जर कीड लागली असेल तर एका दिवसात कीड जाईल, ते म्हणजे एरंडेल तेलाचा उपाय. तुमच्या ज्या धान्याचे थर लावणार आहे तर त्याचे एक दोन थेंब आहे त्याच्यात शिंपडायचे आहेत. एरंडेल तेलाचा वास हा देखील तीव्र असतो, कोणत्याही किडाला तो वास आवडत नाही आणि त्यामुळे नक्कीच किडी या धान्यापासून दूर राहतात.
आता यानंतरच्या या पद्धतीमध्ये तुम्हाला काहीच करायचं नाही. मार्केटमधून एक गोळी घेऊन यायची आहे. त्या गोळीची किंमत साठ रुपये आहेत, पण त्यामध्ये पस्तीस गोळ्या असतात. झेंडू कंपनीचा मुग्धारास नावाने एक बॉटल येते, त्या बॉटलमध्ये पस्तीस गोळ्या असतात. साधारणपणे एक दोन रुपयाला एक गोळी असते आणि साधारणपणे ही गोळी एक ते दीड रुपयाला ही गोळी असते. दोन चार गोळ्या शंभर किलोसाठी भरपूर होतात. एका फडक्यामध्ये या गोळ्या व्यवस्थितपणे बांधून तुम्ही तुमच्या धान्याच्या साठवण्यात ठेवा, तर ही कुठलीही कीड त्याला शिवत नाही. चार उपाय आपण बघितले, पण शेवटची एक गोष्ट अशी आहे की जर तुम्ही वापरली तर बाकीचे उपाय करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. म्हणजे धान्याच्या व्यवस्थितपणे पॅकिंग करणे. शक्यतो धान्याचं साठवणूक कर करताना जे मेटलचे बॅरल्स येतात किंवा ज्या प्लास्टिक टाक्या येतात त्यामध्ये साठवणूक करून त्याला व्यवस्थितपणे पॅक केले पाहिजेत. सोबत त्यामध्ये आपला जो न्यूजपेपर असतो तो न्यूजपेपर जरी तुम्ही त्याच्यात टाकला तर त्यामध्ये आलेली आर्द्रता देखील तो शोषून घेऊ शकतो.